खोकला कमी होण्यासाठी हे खास टिप्स. बदलत्या हवामानामुळे आपल्याला छोट्या मोठ्या आजारांची लागण होते. यातही सर्दी, खोकला आणि ताप येण्याच्या तक्रारी अधिकतर उद्भवतात. सर्दी आणि तापामुळे खोकल्याचा त्रास अधिक बळावतो. त्यातही कोरडा खोकला त्रासदायक असतो. योग्य वेळेत यावर उपाय केल्यास तुम्हाला आराम मिळेल, पण दुर्लक्ष केलं तर प्रकृती गंभीर देखील होऊ शकते. आयुर्वेदात खोकल्याचे कारण वात, पित्त, कफाचे असंतुलन असल्याचे मानले जाते. खोकला एखाद्या व्यक्तीला दोन प्रकारे त्रास देऊ शकतो. प्रथम थुंकीचा खोकला, ज्यामध्ये त्या व्यक्तीस भरपूर प्रमाणात श्लेष्मा होतो. दुसरा म्हणजे कोरडा खोकला, ज्यामध्ये श्लेष्मा नसतो, परंतु घशात वेदना होण्यापासून ते जळजळ होण्यापर्यंत त्रास होऊ शकते. बऱ्याच वेळा खोकल्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या बरगड्या देखील दुखू लागतात. लसूण खोकल्यापासून आराम देते. खोकल्यापासून आराम देण्यासाठी लसणात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आणि प्रतिजैविक दोन्ही घटक आढळतात. खोकल्यापासून सुटका मिळवण्यासाठी लसणाच्या तीन ते चार पाकळ्या एक कप पाण्यात उकळून त्यात एक चमचा अजवाईन टाका. आता या मिश्रणात थोडे मध मिसळून त्याचे सेवन करा. या मिश्रणाचे सेवन केल्याने खोकला आणि श्वसनाच्या इतर समस्यांच्या लक्षणांमध्येही आराम मिळतो. लवंग तेलाचे काही थेंब, थोडेसे मध आणि पिसलेला लसूण यांचे मिश्रण सेवन केल्याने घशात आराम मिळतो. स्वयंपाक करताना जेवणात लसूण मिसळून खाल्ल्यानेही खोकल्यामध्ये आराम मिळतो. मध कोरड्या खोकल्यामध्ये खूप आराम देतो, म्हणून जेव्हा जेव्हा कोरडा खोकला येतो तेव्हा दिवसातून दोन ते तीन वेळा मध घ्या. झोपेच्या वेळी कोमट दुधात मिसळून मध प्या, पण मध हा शुद्धच असला पाहिजे. आले. खोकला कमी करण्यासाठी नैसर्गिक उपाय म्हणून आल्याचा फार पूर्वीपासून वापर केला जात आहे. आल्याचा छोटा तुकडा बारीक कुटून घ्या आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ मिक्स करा. हे मिश्रण आता आपल्या दाढेखाली ठेवा आणि त्याचा रस हळूहळू घशामध्ये उतरू द्या किंवा जो रस निघेल तो गिळत राहा. पाच मिनिटांनंतर आले बाहेर फेका आणि कोमट किंवा साध्या पाण्याने गुळण्या करा. पाच मिनिटांपेक्षा जास्त वेळ आले तोंडामध्ये ठेवू नका. गरम दूध आणि मध मिसळून प्या. खोकल्याचा त्रास होत असेल आणि छातीत दुखत असेल तर कोमट दुधात मध मिसळून घ्या. कोरड्या खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी हा उपाय विशेषच चांगला उपाय आहे. खोकल्यापासून सुटका मिळवण्यासाठी झोपण्यापूर्वी हा उपाय केल्यास लवकर आराम मिळेल. रिकाम्या पोटी मधाचे सेवन केल्याने कफ विरघळण्यास आणि घसा शांत होण्यास मदत होते.
ज्येष्ठमध. दोन मोठे चमचे ज्येष्ठमधाचे चूर्ण दोन तीन ग्लास पाण्यात उकळा आणि दहा ते पंधरा मिनिटे त्याने वाफ घ्या. यामुळे खोकल्यामध्ये मोठा आराम मिळतो. ज्येष्ठमध श्वसन मार्गाची जळजळ कमी करण्यासाठी मदत करतो. डाळिंबाची साले उन्हात ठेवा आणि वाळवा. याचा प्रत्येक तुकडा तोंडात ठेवून चघळत राहा. कोरड्या खोकल्यातून यामुळे मोठा आराम मिळतो. हळदीचे दूध. हळदीचे दूध प्यायल्याने केवळ खोकलाच नाही तर कित्येक आजारापासून तुमची सुटका होण्यास मदत मिळते. एक ग्लास दुधामध्ये अर्धा चमचा हळद मिक्स करून नियमित प्या. कोरडा खोकल्याची समस्या अगदी काही दिवसात कमी होईल. हळदीमध्ये कॅरक्युमिन नावाचे घटक असते. या घटकामुळे सर्दी, खोकला आणि श्वसनाच्या संबंधित कित्येक आजारांचा त्रास कमी होतो. मित्रांनो, तुम्हाला खोकला पूर्णपणे बरा करायचा असेल तर हे उपाय सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपाययोजना करू शकता. अशाच व्हिडिओसाठी आमच्या Marathi Social Speech या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.